आहाराचं पचन झाल्यानंतर त्याचा जो आहार रस निर्माण होतो, त्यापासून सर्वात प्रथम रसधातू निर्माण होतो आणि रसधातूच्या सार भागापासून रक्तधातूची निर्मिती होते. जर आपला आहार हा षड्रसात्मक नसेल, पित्तवर्धन करणारा असा असेल, तर त्यामुळे पित्तधातूची विकृती उत्पन्न होऊ शकते आणि रक्तधातू हा पित्तदोषाशी संबंधित असल्यामुळे आणि दोघांचे गुणधर्म सारखेच असल्यामुळे रक्तधातूचीही विकृती होते आणि त्याच्या परिणामस्वरूप आपल्याला पांडू हा व्याधी होऊ शकतो. किंवा आपलं पचन व्यवस्थित होत नसेल आणि आपण घेतलेला आहार हा जरी योग्य असेल आणि आपलं पचन होत नाहीये, आपल्याला वारंवार लूज मोशन होत आहे किंवा खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचत नाहीये, अशासारखा जर आपल्याला त्रास असेल, तर त्यामुळेही सेवन केलेलं अन्न नीट पचन न झाल्यामुळे त्यापासून तयार होणारा रसधातू प्राकृत उत्पन्न होत नाही आणि त्याच्या परिणामस्वरूप त्याच्यापासून उत्पन्न होणारा रक्तधातू हाही